हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज माझ्या भावानं काहीतरी पार्सल मागवले, तर आत्ता घेऊन आला तो. त्यामध्ये काय आहे आपण बघूया आणि तुम्हाला पण दाखवते. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक
ते ब्लेड ब्लेड.
ब्लेड
लाईक नक्की करा. चला आता तुम्हाला पण दाखवते काय आणले ते. बघा, अशा प्रकारे आहे पॅकिंग. बघूया आत काय आहे. तर बघा, वॉच आहे, वॉच मस्तच दिसते, सिल्वर सिल्वर कलरमध्ये. घालून बघ बरं.
तिथलं पण दाखव, तिथेच दाखव.
अमृता, हे लेडीज वॉच.
हा, तर बघा अशी लाईट पण लागते याच्यात.
हा मला दाखवाच माझ्याकडे. तर मैत्रिणी बघा, माझ्या लाडक्या मुलानं घड्याळ मागवलंय. कसं आहे ते बघू शकताय तुम्ही. छोटंसं गिफ्ट आज पहिल्यांदा व्हिडिओमध्ये आलाय. आधीमध्ये येत होता, पण आज ते गिफ्ट वगैरे फोडताना म्हटलं चला आप दाखवूया आपल्या लाडक्या मुलाला, म्हणून दाखवलंय. हा दोन नंबरचा आहे, याच्यापेक्षा एक मोठा आहे. तर कसं वाटतंय घड्याळ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं का कशी घड्याळ?
माझं नाही, अमृताचं.
तुझं नाही घड्याळ? चालतं. तो सकाळपासून वाट बघत होता, आत्ता आणून दिलं एवढ्यात. म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिली संग शेअर करावं म्हणून दाखवलं. आणि इकडं माझा दळाप पण करून झालेला आहे, बघू शकताय. उशीरपासून दळाप पण केलंय. आता हे गिरणीत नेऊन ठेवायचं आहे आपल्याला दळून आणायला.
हां, बोला की.
बघा कारली लागले तशी. ते काय छोटस.
आत्ता परवा दिवशी तोडले ते कारले.
बघा इथं असं वांग आलंय मस्त, एकच आलंय. ते एक आलंय छोट, लाल आहे तशी. गुलाबाला कळी आली अशी. कुठे चाललंस आता?
फुलं बघ किती आली शेवग्याला, मस्त अशी फुलं आली. पुढे दाखव बागेत काय लागलं.
ठीक आहे. आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट्समध्ये. चला तर उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.